बुलढाणा अर्बनच्या सर्व ग्राहक आणि सभासदांना या ठिकाणी मी सूचित करतो की दोन दिवसामध्ये जे बुलढाणा अर्बन मराठवाड्यामध्ये जे लोकांचा सावळा गोंधळ आणि बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी, सोने तारण सोडवण्यासाठी जी गर्दी सुरू आहे, कोणीतरी कोणाच्या बाबतीत काहीतरी थोडा या ठिकाणी गैरसमज या ठिकाणी निर्माण केला, पण मी सगळ्या सभासद बांधवांना या ठिकाणी सूचित करतो की आज आपल्या बँकेमध्ये पंधरा हजार तीनशे बावीस कोटीची ठेव आहे, आपलं दहा हजार सहाशे पंचेचाळीस कोटीचं कर्ज वाटप आहे आणि चार हजार एकशे नव्वद कोटी आपण सोने ताऱ्यांवर कर्ज वाटप केलेले आहे. आपले एकूण सभासद सोळा लाख पाच हजार आठशे एक्केचाळीस आहे आणि आपल्या सर्व चारशे अठ्याहत्तर शाखा या पूर्ण संगणीकृत आहे आणि चारशे पाच आपले गोदाव गोडाऊन आहेत. आणि आजही बँकेकडे आपल्या चार हजार कोटीची म्हणजे ठेवी शिल्लक आहे, म्हणजे रक्कम ही जमा आहे. त्याच्यामुळे कोणत्याही ग्राहकाने, कोणत्याही सभासदाने या ठिकाणी गैरसमज पसरू नका. आणि बँक एवढी तत्पर आहे की शेवटचा ग्राहक हा जर रात्री एक वाजेपर्यंतही या बँकेत आला तरी त्याची ठेवी, त्याचं सोनं असेल, मी समजू शकतो की माझ्या माता भगिनीचा आता मकर संक्रांतीचा सण आहे आणि एक जानेवारीपासून बँकेमध्ये अशी सोने काढण्यासाठी, ठेवी परत घेण्यासाठी ही गर्दी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमचे शाखा व्यवस्थापक सन्माननीय गणेशजी जाधव सर व सर्व बँकेची टीम आणि कर्मचारी आपल्याला एक वाजेपर्यंत शेवटच्या ग्राहकापर्यंत आम्ही हे सेवा देण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. कोणाच्या मनात शंका कुशंका असेल तर तात्काळ आमच्या शाखेशी संपर्क करावा आणि कोणतेही गैरसमज ठेवू नका अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
नाव काय सर?
मी गजानन गीते, स्थानिक संचालक, बदनापूर शाखा, आणि आमचे गणेशजी जाधव या ठिकाणी मॅनेजर आहेत, आमचे पद्माकर दादा पडोळे आमचे सहकारी संचालक आहेत, सर्व हे आमचे सभासद आहे आणि या सर्व शेतकरी बांधवांना आम्ही या ठिकाणी आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलो.